चला मैत्रिणींनो, याआधी आपण दिवाळी फराळाच्या 3 रेसिपी बघितलेल्या आहेत, ज्यामध्ये पाकातले रवा लाडू, भरपूर लेयर्स असलेली शंकरपाळी आणि भरपूर लेयर्स असलेली खाजा हे थोड्या वेगळ्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने बघितलेले आहेत. तुम्ही जर अजून हे व्हिडिओ पाहिले नसतील तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्की पहा. आणि आज आपण दिवाळी फराळाची चौथी रेसिपी बघतोय. ही सुद्धा अगदी मस्त आहे आणि सोपी आहे बनवण्यासाठी. तर इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीचा माप घेऊ शकता. यामध्ये 2 चमचे कसुरी मेथी, 1 चमचा मीठ, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घ्यायचे आहे. कलरसाठी इथे मी लाल तिखट वापरलेले आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा थोडासा क्रश करून टाकायचा, म्हणजे फ्लेवर छान येतो. छोटा 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. पिठामध्ये हे पदार्थ सगळे व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो त्या पद्धतीचं कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक जास्त पातळ मळू नका, होईल तितकं घट्ट मळा आणि थोडं थोडं पाणी टाकूनच मळा. यामध्ये मी रवा टाकलेला नाही, तुम्ही हवं तर छोटे 2 ते 3 चमचे रवा टाकून घेऊ शकता, त्याच्याने अजून छान ही रेसिपी बनते. बघू शकता छान असं सॉफ्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे अर्धा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. मी तुम्हाला अर्धा तास सांगितलं, पण इथं मला थोडंसं दुसरं काम लागल्यामुळे जवळजवळ हे 1.5 तास पीठ भिजलेलं आहे, त्यामुळं थोडंसं पातळ पीठ झालेलं आहे. तुम्ही फक्त अर्धा तासच भिजत ठेवा, म्हणजे अगदी व्यवस्थित असं पीठ भिजतं. आता यामधला एक गोळा घ्यायचा आहे आणि जसं आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आहे. विनाघडीची चपाती लाटून घ्यायची आहे. थोडंसं सुकं पीठ लावून घेतलेलं आहे आणि छान असं पातळ लाटून घ्यायचं आहे. आता इथे मी रवा वापरलेला नाही, त्यामुळे चपाती लाटून घेतल्यानंतर काट्याच्या चमच्याने याला होल पाडून घेणार आहे, जेणेकरून आपण तेलामध्ये टाकल्यानंतर हे फुगू नये आणि छान कुरकुरीत व्हावे याकरिता. तर बघू शकता मी छान असं पातळ लाटून घेतलेलं आहे. आता काट्याच्या चमच्याने होल करून घेते. तुम्ही यामध्ये रवा आवर्जून टाका, म्हणजे अगदी कुरकुरीत अशी ही रेसिपी बनवून तयार होते. सगळीकडे होल करून घेतल्यानंतर आता कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. मी यामध्ये रवा वापरलेला नाही, त्यामुळे असे होल करून घेतलेले आहेत. आता छान असे कट करून घेऊयात हव्या त्या साईज आकारामध्ये. आता इथे मी कट करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता पीठ पातळ झाल्यामुळे थोडंसं याचा शेप बिघडलेला आहे. तुम्ही जर फक्त अर्धा तास भिजवून घेतला तर अगदी परफेक्ट बनतात, पण मी 1.5 तास भिजवल्यामुळे थोडंसं शेप बिघडलेला आहे. आता तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. आता तुम्हाला सुरुवातीला हे चिकटले जरी वाटत असेल तरी जसे तळले जातील तसे तसे हे सुट्टे होत जातात. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय करायची आहे. मिडियम टू हाय फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. पहिले 2 मिनिटे अजिबात चमचा लावायचा नाही आणि 2 ते 3 मिनिटांनंतर छान असं मग मिक्स करत सगळे सुट्टे झाले की असा कलर येऊसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघू शकता छान असा कलर आलेला आहे आणि आवाजसुद्धा तुम्ही इथे ऐकू शकता.
अगदी कुरकुरीत बनून तयार झालेले आहेत. सगळे याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हो, इथं आपण तिखट खारी शंकरपाळी बनवलेली आहे. दिवाळीमध्ये गोड पदार्थ खाऊन कंटाळा येतो किंवा जास्त गोड खायला नको वाटत असेल तर अशी तिखट खारी शंकरपाळी नक्कीच एकदा बनवून पहा. इतकी कुरकुरीत बनतात आणि चवीला अप्रतिम लागतात. आणि हो, तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर दिवाळीच्या अशाच रेसिपी सोप्या पद्धतीने पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. म्हणजे यानंतर जी कमी तुपात बेसन लाडूची रेसिपी येणार आहे ती तुम्हाला लगेच पाहता येईल. अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. आणि हो, हे शंकरपाळी तुम्ही महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता, चहासोबत खाऊ शकता, खरंच फार छान लागतात. नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणीसोबत शेअर नक्की करा, म्हणजे तिच्याही उपयोगी पडेल. आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक देखील नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.